श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत बाप्पांचे आवडते मोदक. तर इथे आपण घेतलेला आहे खवा, पाव किलो खवा घेतला मी, साजूक तूप घेतलं, 2 चमचे बेसन, 4 चमचे बेसन, 4 चमचे गव्हाचं पीठ घेतलं आपण. तुम्ही ही पिठं तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. जर तुम्ही खवा जास्त घेतला असेल आणि तुम्हाला पिठं कमी घालायची असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही पिठं घालू शकता. मी इथे 4 चमचे बेसन, 4 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ड्रायफ्रूटमध्ये मी चारोळे, काजू, तीळ आणि खसखस घ्यायची आहे, वेलची पावडर, मिल्क पावडर घ्यायची आपल्याला. आणि ही सर्व जिन्नस आपल्याला कोरडं भाजून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपण हे कोरडं भाजत
सर्व सारण आपण
भाजून
घेतलेलं आहे.
आणि नंतर मग कोरडं भाजून झाल्यावर आपल्याला थोडं थोडं तूप घालून ते खरपूस असं भाजायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चटपणा पिठाचा जायला पाहिजे एवढं आपल्याला फक्त भाजायचं आणि थोडं थोडंच तूप घालायचं भाजताना पिठांसाठी आपल्याला. आणि ही पिठं तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. तुम्हाला जर खवा जास्त हवा असेल तर तुम्ही पिठं कमी घेऊ शकता. तर हे सर्व आपण भाजून झाल्यावर खवासुद्धा आपण थोडं थोडं तूप घालून भाजून घेतला. खवा एवढाच भाजायचा की त्याची चव जाता कामा नये आणि जास्त लालसर खवा भाजायचा नाही आहे. आणि थोडं थोडं तूप घालून तो खवासुद्धा आपण भाजून घेतला. आणि खवा भाजून झाल्यावर त्यामध्ये तुम्ही पिठी साखर मिक्स करा गरम असताना, जेणेकरून आपलं सारण व्यवस्थित ओलसर होईल आणि सुंदर आपले मोदक वळले जातील. तर ही जी पिठं वगैरे होती ती आणि ड्रायफ्रूटची आपण भरड केली, सुकं खोबरं सर्व जे भाजून घेतलेलं ते जिन्नस आणि खवा आणि पिठी साखर एकत्र करून सर्व सारण असं मिक्स करून चांगलं मळून घ्या, एकजीव करा. आणि पिठी साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यात मिक्स करा. तुम्हाला जसं कमी जास्त गोड आवडतं त्यानुसार पिठी साखर घाला सारणामध्ये. आणि भाजताना आपण तूप वगैरे घातलेलं त्यामुळे मी इथे मिल्क पावडरचा वापर केला साच्याला. मिल्क पावडर भुरभुरवली की जेणेकरून त्याला एक वेगळीच डिझाईन तयार होते. जसं डेसिकेटेड कोकोनट लावलं जातं कंदी पिढ्यांना वगैरे, तशा प्रकारे थोडासा सफेद डिझाईन यावी म्हणून मी इथे मिल्क पावडरचा वापर केला. कारण आपण भाजताना तुपाचा वापर थोडा केलेला आहे, तर मी इथे मिल्क पावडर वापरली जेणेकरून ते वळून झाल्यावर व्यवस्थित सुटावेत साच्यामधनं म्हणून मी मिल्क पावडर वापरली. आणि अशा प्रकारे सुंदर चविष्ट मोदक तयार झाले. तर तुम्हीसुद्धा जरूर करून पहा.
आणि सांगा कसे झाले ते. तर हे बाप्पांचे आवडते मोदक 5 ते 6 जिन्नस वापरून आपण तयार केले आणि खूप सुंदर झाली चव, खूप छान लागले चवीला. तर तुम्ही सुद्धा जरूर करून पहा आणि सांगा.